तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एक नवीन ब्लॉग होणार आहे, त्याच्यामुळे बघा चॅनल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर सांगा होता एक गोष्ट काय ती.
तर बघा मित्रांनो, तर आज आपण एक नवीन गोष्ट सांगणार आहे. तर बघा तुम्ही नीट आहे का लक्ष देऊन, आणि तुम्हाला खूप हसू येणार आहे.
हां
हा, आणि मग गणू तर तुम्हाला माहितीये, तर गणूचं लग्न झालं होतं,
हां ही पण तुम्हाला माहिती आहे आता. हां
ते तर सगळं मुलगा बिलगा सगळं तुम्हाला माहितीच आहे, ती काय सांगायची गरज नाही.
हां हां हां
हा, मग एक दिवशी काय होतं, अं, सासऱ्याची आणि सुनाची भांडणं होती, म्हणजे कावती सून सासऱ्याला कावती.
हो
मग सासरा जातो गणूकड, अन म्हणजे गणूचे वडील जातात गणूकड.
हां हां हां
मग गणूला म्हणते, बघ तुझी बायको आज आली काल आली आणि मला आज लागली भांडायला लगी. मग गणू काय म्हणतो बघा, तुमची बायको मला आजपर्यंत भांडत होती, मी तुम्हाला काय बोललो का?
हां
मग तुम्ही कशाला मला आता बोलायला लागलाय? गप बसा तुम्ही सुद्धा, मी कसं गप बसलो तसं तुम्ही पण गप बसा. जशी तुमची बायको मला भांडत होती तशीच माझी बायको तुम्हाला भांडायला लागली म्हणजे.
लगा लगा गणू लय चालाक निघाला मग.
हा बघा मग असं असतं.
त्या रस्ता वाशिरच झाले किती.
हा.